आण्णा आप्पाच्या कुरघोड्या, आण्णा आप्पाच्या कुरघोड्या. धम्माल comedy वेब सिरीज प्रस्तुत आण्णा आप्पाच्या कुरघोड्या.
माझ्याकडे काय काढलंय आणि
तुझ्याकडेच काढले आता काम ते नव.
हा.
त्या दिवशी काय झालं?
आ, कशाच काय राव, ती मनानं द्यायला लागले. मी काय मागाय गेलोय का त्याला सांभाळतो म्हणले? हा, त्याची ती माझ्या नाव करायला लागले न ही मला घेऊ देणार झाले.
घ्यायचं माया लावून तुला कळत नाही.
कशाच घ्यायचं आणि ताणत लागलाय त्या दिवशी बघितलं का नाही?
ताणत लागलाय त्यासाठी तुला मी काय म्हणते माहितीये का?
हा.
त्याला जरा भ्या दावी, त्याची खोड काढ घेवायची. तुला त्यानं किती ताणला?
होय, ताणलाय ते.
मग
काढू काय खोड?
खोड काढ जरा, भ्या दाव काय तर तुझ्या तुझ्या अकलीन तू भ्या दाव काय तर त्याला.
फायटर.
हा का हो?
कोण आपण काय केलंय? पोलीस हुडकाय लागले.
कुठं काय केलंय आम्ही?
काय केलंय बघा.
लागा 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 मला सांगायला लागते आप्पाला जाऊन. अहो आप्पा लपून बसूया जाऊन कुठेतरी, चला परदेशी.
एका ठोक्यात पाडी तुला लागा कुठं?
अहो नेटेल ते धरून आपल्याला, चला परदेशी.
काय झालं हो?
काय रस्त्यावर तर पळून गेलो राव.
अशा पळून गेली.
काय भांग झाले कोणाला? पळकी.
काय होत आहे मला बेकारावर म्हणायला लागला. मी वाढूच्या केस दाढी वाढली तर पण ती माझी ओळख लय आहे. नानाकडे डायरी राहिली माझी, नाहीतर मी मोठ्या अधिकाऱ्याला फोन लावला असता, पोलिसांचं काय आहे ते विचारलं असतं.
अहो ह्यांची लय ओळख आहे भाऊ, इथं बसा सोफ्यावर, कशाला कोणी येते तेव्हा?
नाही येणार ना?
नाही येत, बसा.
ती दांडा घेऊन मागा लागल्यात माझ्या.
मला काय सांगायला नाही, तुमचं तुम्ही बनी बाउंड बघून घ्या, मी चाललो या. आणि मग आपल्या घरी पोलीस बिलीस आलं नाही पाहिजे सांगतोय.
पोलीस पोलीस नाही येणार, तुम्हीच जाऊन गावात काय तर कळून गाडी भरून इकडे पाठवता.
तुमच्यावर आम्ही एवढं नालायक नाही, एवढं ध्यानात ठेवा.
म्या काय केलं? म्या काय केलं?
तो काय केलं म्हणजे पोलीस का आमच्या मागे लागले?
पोलीस तुम्ही बघा की ग, मला सांगताय.
अरे ते काका कुठं आहे?
काका म्या बघायचा आहे, तुमचा काका आहे, तुम्ही बघा की, म्हणून पोलीस आला असतील.
आणि तू का पळायला लागला होता मग?
कोण?
तुझं काय नाही म्हणलं.
मी वे?
हम्म?
मी असंच पळतोय. काका कुठं आहे तुम्ही सांगा की.
तुम्ही मग तुझी
हो, तुला
आप्पा आप्पा माझ्या अंगावर चप्पल घेऊन आलाय म्हणजे
हा.
ए, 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 नासक्या, ए.
आप्पाच्या अंगावर चप्पल घेऊन आलाय झाले. हा.